नमस्कार, मी हर्षाली, Lokmat Sakhiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण एका खूप कॉमन आणि कन्फ्युजिंग विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे केसांसाठी मेहंदी safe आहे की कलर. आजकाल कमी वयातच केस पांढरे होतात. काही जणांना फॅशन म्हणून कलर करायचा असतो, तर काहींना थोडेफार जे काही पांढरे केस असतात ते कलर करायचे असतात. पण सगळ्यात मोठा प्रश्न हा येतो की मेहंदी यूज करावी की परमनंट कलर. तर माझं पर्सनली काय ओपिनियन आहे हे मी तुम्हाला लास्टला सांगेन, पण त्याआधी आपण समजून घेऊयात की मेहंदी आणि कलरचे काय नेमके फायदे आहेत, काय तोटे आहेत. तर या सगळ्यांमध्ये आपण सगळ्यात आधी बोलूया मेहंदीविषयी. आता मेहंदी हा सगळ्यात जुना आणि नैसर्गिक पर्याय आहे. मेहंदीचे फायदे काय, तर मेहंदी केसांना कूलिंग देते, केस मजबूत करते, डॅन्ड्रफ कमी व्हायला मदत होते, स्कॅल्पला कूलिंग इफेक्ट मिळतो. ज्यांचे केस ड्राय, फ्रिझी किंवा डॅमेज झालेले असतात त्यांच्यासाठी मेहंदी चांगला पर्याय ठरतो. पण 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 मी त्या मेहंदीबद्दल बोलते जी खरंच नॅचरल आहे, जी पूर्वी यूज केली जायची. आजकाल बाजारात मिळणारी सगळी मेहंदी 100% नॅचरल नसते, त्यामध्ये कधी कधी कलर, केमिकल्स मिसळलेले असतात आणि कधी कधी म्हणण्यापेक्षा आजकाल कोणतीच गोष्ट नॅचरल मिळत नाही. तर मेहंदीचं काय घेऊन बसलात. सो जर मेहंदी वापरत असाल तर घरची शुद्ध मेहंदी किंवा ट्रस्टेड ब्रँडची हर्बल मेहंदी वापरणं safe आहे. आता तेवढा रिसर्च तुम्हाला त्यासाठी करावा लागेल आणि मग मेहंदी यूज करा. तर मेहंदीचे तोटे काय याविषयी थोडक्यात बोलूया. तर मेहंदीमध्ये कलर जो आहे तो लिमिटेड मिळतो, ब्लॅक, ब्राऊन या पलीकडे काही वेगळ्या शेड्स तुम्हाला मिळत नाहीत आणि मेहंदीचा कलर काही दिवसांनी फिका होतो. पण मेहंदीचा एक ड्रॉबॅक म्हणजे जेव्हा तो कलर उतरत असतो तेव्हा ते खूप काहीतरी वियर्ड दिसतं आणि फ्रीझी वाटायला लागतात आणि मेहंदीचं जे कोटिंग असतं ना ते पूर्णपणे कधीच लवकर निघत नाही, त्याला उतरायला बराच वेळ लागतो. तर आता सेकंड ऑप्शन आहे permanent hair colour. तर परमनंट हेअर कलरचे फायदे काय आहेत, तर यामध्ये शेड्सची खूप मोठी रेंज असते, ग्रे म्हणजेच व्हाईट कव्हरेज जे आहे तुम्हाला खूप चांगलं मिळतं, कलर जास्त का टिकतो म्हणजे कलर तर तो परमनंटच असतो, पण तुम्हाला टचअप करावं लागतं. आणि आजकाल प्रोफेशनल लुक किंवा फॅशनसाठी बरेच लोक परमनंट कलरच निवडतात, स्मूथ टेक्स्चर येतं. आणि याचे जर तोटे तुम्ही म्हणाल तर यामध्ये थोडेफार केमिकल्स असतात, अमोनिया, पेरॉक्साईड, यामध्ये केस ड्राय होऊ शकतात, होतातच असं नाही आहे. जर तुम्ही योग्य काळजी घेतली तर याचे काही तितके साईड इफेक्ट्स होऊ शकत नाहीत आणि प्रत्येकाचाच हेअर टाईप तसा वेगळा असतो, त्यामुळे कोणत्याही गोष्टीची आपण शाश्वती देऊ शकत नाही. पण जर तुमचे केस खूप ड्राय असतील, स्कॅल्प सेन्सिटिव्ह असेल किंवा तुम्हाला नॅचरल ऑप्शन जर हवा असेल तर मेहंदी यूज करू शकता. पण जर व्हाईट हेअर जास्त असतील, प्रोफेशनल लुक हवा असेल किंवा शेड्समध्ये व्हरायटी हवी असेल तर permanent hair colour हा एक चांगला ऑप्शन आहे. फक्त योग्य प्रोडक्ट आणि योग्य केअरसोबत तुम्हाला हा यूज करायचा आहे. पण माझं जर पर्सनल ओपिनियन तुम्ही विचाराल तर मला असं वाटतं की कलर हा बेटर ऑप्शन आहे. पण हां, जसे तुमचे केस वाढतील, जशी मुळापासून ग्रोथ होते तर त्याला तुम्हाला सारखं सारखं टचअप करावं लागतं. सो हे थोडं खर्चिक असू शकतं जर तुम्ही प्रॉपर कलर करत असाल, जसं की लॉरियल असेल किंवा इतर प्रोफेशनल कलर. आणि मला वाटतं जर कलर करतच असाल तर प्रोफेशनलच करा, कारण केस हा आपल्या खूप जवळचा विषय असतो, त्यामुळे त्यामध्ये कॉम्प्रोमाइज. आणि जर तुम्हाला प्रोफेशनल कलर आणि सारखं टचअप करणं परवडत नसेल तर तुम्ही बाकीचे पण बरेच कलर असतात, ते तुम्ही ट्राय करू शकता जे तुमच्या बजेटमध्ये असतील आणि ते आपल्याला इझिली मेडिकलमध्ये सुद्धा मिळतात. कलर केल्यानंतर सल्फेट फ्री शॅम्पू वापरा आणि सगळ्यात महत्त्वाचं, केसांचा टाईप, स्कॅल्प कंडिशन पाहूनच डिसिजन घ्या. तुम्हाला काय बेटर वाटतं, मेहंदी की कलर, हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.